उदय, घाटकोपरच्या घटनास्थळी आढावा घेतला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी, पाहणी केली आणि त्यानंतर ते राजावाडीकडे थोड्या वेळामध्ये येतील. ते घाटकोपरमधून निघालेत अशी माहिती मिळते. पण तत्पूर्वी आपण पुन्हा एकदा घाटकोपरला जाऊया. घटनास्थळी आमचे प्रतिनिधी विशाल परदेशी उपस्थित आहेत, त्यांच्याशी बोलूया. विशाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन गेले, त्यांनी पाहणी केली, साधारण आढावा घेतला. आत्ताची घटनास्थळाची काय परिस्थिती आहे, अजून किती जण अडकलेत असं कळतंय आणि मुख्यमंत्र्यांकडून काय सांगण्यात आलं?
सुवर्णा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आत्ताच या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी सगळ्या घटनास्थळाचा आढावा घेतला. यानंतर त्यांनी सबंध महाराष्ट्रातील जे होर्डिंग्ज आहेत त्याचं ऑडिट केलं जाईल याबद्दल देखील त्यांनी म्हटलेलं आहे आणि शिवाय मुंबईतले जे काही होर्डिंग्ज असतील त्या संदर्भातलं देखील ऑडिट होईल असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. शिवाय या प्रकरणामध्ये सदोष मनुष्य सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जो तो दाखल केला जाईल असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. जे कोणी यंत्रणा या सगळ्या प्रकरणात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशी देखील त्यांनी माहिती दिली. आता या क्षणात अपडेट असेल सुवर्णा, आतापर्यंत जर आपण पाहिलं छोट्या छोट्या क्रेन या ठिकाणी होत्या, पण हायड्रो एक मोठ्या हायड्रो क्रेनची इथं आवश्यकता होती. याचं कारण असं होतं की आतमध्ये जर कुठल्याही पद्धतीचं इंधन लीक झालेलं असेल आणि गॅस कटर जर आपण वापरायला गेलो तर मोठा भडका या ठिकाणी उडू शकतो आणि हा भडका खूप मोठा असेल. अशा वेळी जे आहेत मोठमोठी हत्यारं, कापायची हत्यारं जी आहेत म्हणजे टणकदार जे लोखंड असतं ते कापण्यासाठी आवश्यक असणारं हत्यार जे त्याचा वापर करून आतमधले अँगल जे आहेत ते तोडण्यात येतात आणि लोकांना बाहेर काढण्यात येतात. पण आता या क्षणाला जर तू बाजूला बघितलंस तर साधारण आतापर्यंत इथं तीस टन मलबा उचलणाऱ्या क्रेन इथं आजूबाजूला होत्या. म्हणजे आपण ही समोरची क्रेन बघू शकतो, ही साधारण तीस किंवा त्याच्यापेक्षा जास्तीचं टन वजन उचलण्याची क्षमता ठेवते क्रेन. पण ही जी आता क्रेन आणखीन एक मागवलेली आहे तर साधारण असं कळतंय की तीनशे टनच्या आसपास हे जे होर्डिंग आहे ज्याचं वजन आहे, म्हणजे हे होर्डिंग खरं तर परवानगीप्रमाणे चाळीस बाय चाळीसचं असायला होतं, पण हे आहे ऐंशी बाय ऐंशीचं, म्हणजे आतमध्ये किती मोठ्या पद्धतीने आतून बाहेरून याच्या लोखंड वापरण्यात आलेलं असेल याची एक कल्पना येते. मग एवढ्या वजनाचं जर हे होर्डिंग उचलायचं असेल या पेट्रोल पंपावरनं तर त्याच ताकदीची हायड्रोक्रेन या ठिकाणी लागणार आहे. म्हणून आता ही हायड्रोक्रेन जी ती मागवण्यात आलेली आहे. आजूबाजूच्या ज्या ज्या मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्टर्सकडे, विकासकांकडे अशा पद्धतीच्या क्रेन आहेत त्या क्रेन इथं मदतीसाठी पाठवल्या जातात आणि आता हळूहळू का होईना पण हे मोठं होर्डिंग इथून उचलण्याचा प्रयत्न केला जाईल. हेही नसे थोडके, कारण काही क्षणापूर्वी म्हणजे काही तासा दोन तासांपूर्वी यंत्रणांना मोठा प्रश्न पडलेला होता की आता हे एवढं मोठं होर्डिंग उचलाय तरी कसं, कारण ज्या वेगाने ते कापायला हवं, ज्या वेगाने लोकांना बाहेर काढायचे ते या ठिकाणी होत नव्हतं. प्रयत्न सुरू होते, पण अखेर आता ही मोठी सगळी यंत्रणा आल्यामुळे आता इथे फार मोठी मदत होणार आहे.
बरोबर,
सुवर्णा.
नक्की. जसं तुम्ही म्हणता की जर लोखंड कापत बसायला गेलं तर प्रचंड वेळ लागेल आणि आपल्याला प्रायोरिटी अशी आहे की लोक जी अडकलेली आहेत त्यांना बाहेर काढणं. त्यामुळे जसं तू म्हणतोस की या हायड्रोक्रेन्स मागून ते बॅनर, ते होर्डिंग तसंच्या तसं उचलणं हाच पर्याय असावा, हा तातडीचा पर्याय असावा. त्यामुळे आता ते दृष्टीपथात आलेलं आहे. अशी ही माहिती मिळते की सत्तावन्न जण जखमी आहेत ज्यांना राजावाडी आणि सायन रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे आणि चार जणांचा मृत्यू झालाय असंही कळतंय. विशाल, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.